तर नमस्कार मित्रांनो, आपण परत एकदा गजानन हॉस्पिटल इथे saap पकडायला आलो आहे. म्हणजे पहिले आपण इथे saap पकडला होता, म्हणजे भरपूरच कॉल केले सरांचे इथे. मागच्या वेळेस जेव्हा आम्ही आलतो तेव्हा सरांच्या कॅबिनमध्ये वायपर होता बिग साईजचा. तर बघूयात आपण कोणता saap आहे. तर I C यूमध्ये आहे म्हणतात ते, बघूयात कोणत्या जातीचा saap आहे. बघू शकता I C यूमध्ये एक इथे saap आहे. हे बघता रूम
चार फुटापर्यंत सहज कशी एवढी गोष्ट चाव म्हणजे चावायला जर त्यानं ठरवलं ना, कसंही चावतो तो.
बघू शकता, एक ghonas जातीचा अतिविषारी saap. म्हणजे सरांच्या इथे आम्ही जास्त वायपरच पकडलेले. रसल वायपर इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये ghonas, मराठीमध्ये परोड, आग्या परोड या नावाने या सापाला ओळखले जाते. तर आपण याला सुरक्षितपणे पहिले पकडून घेऊया. ठीक आहे.
अजून आवाज नाही चालू केला त्यानं. कर लगेच उलटी कर पटकन. Head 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 head. फिरो बरणी फिरो जरा थोडी.
बरोबर फिरवले तर काय कळणार नाही.
बाहेर आहे का?
पाय ओके ना, <clears throat> stop करू दे.
खाली इथून.
लक्ष दे पुढे.
इकडून दिसणार नाही ते याला. कागद लागेल, कागद काढून.
काढून टाका.
हम्म.
हळू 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 हळू.
हम्म.
हं, घे घे घे, इकडे तोंड खाली.
हम्म. फुस फुस करता येते.
झाला मित्रांनो सुरक्षितपणे पॅक. ज्यांना प्रॉपर सापाची माहिती आहे त्यांनीच saap पकडावे, कारण की भरपूर सर्पमित्राचाही जीव जातो. ज्याला ट्रेनिंग आहे त्यानेच हे सापाला हात लावावे. आम्ही बिन हात लावताच पकडणार तो, पण नाविलाजामुळे हात लावणं पडलं सापाला. शक्यतोवर आम्ही हात लावतच नाही. ठीक आहे, झाला सरांचे एक परत एक वायपर जातीचा रेस्क्यू saap. लवकरच आपण याला याच्या सानिध्यात सोडून द्या. धन्यवाद.